नमस्कार, स्वागत आहे तुमचे my recipes marathi या आपल्या youtube चॅनलवर. आज मी तुमच्यासोबत सकाळच्या नाश्त्यासाठी पोटभरीची आणि अतिशय पौष्टिक अशी रेसिपी शेअर करत आहे. तर हा नाश्ता मी 1 वाटी moong dal आणि 2 बटाटे वापरून बनवलेला आहे. तर हा नाश्ता बनवायला जितका सोपा आहे तितकाच तो खायला देखील अगदी पौष्टिक आणि टेस्टी लागतो. चला तर मग लगेच सुरुवात करूया. तर इथे मी एका मोठ्या भांड्यामध्ये 1 वाटी गव्हाचे पीठ घेतले आहे आणि यामध्ये पाव चमचा हळद आणि अर्धा चमचा लाल तिखट घातले आहे. तिखट थोडे बेतानेच घालावे, कारण यामध्ये आपण नंतर हिरवी मिरची देखील वापरणार आहोत. तर आता यामध्ये पाऊण चमचा धने पावडर, अर्धा चमचा जिरे पावडर, अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा ओवा आणि चवीनुसार मीठ घालावे. थोडीशी चिली फ्लेक्स आणि हिरव्या मिरचीचे बारीक काप करून घालावेत. सोबतच 1 चमचा आलं लसूण ओबडधोबड वाटून घालायचा आहे. आता बारीक चिरलेली खूप सारी कोथिंबीर यामध्ये घालावी. याबरोबरच यामध्ये एक छोटासा कांदा बारीक चिरून घालायचा. थोडीशी कसुरी मेथी हातावर अशा प्रकारे चोळून यामध्ये घालावी. यामुळे हा नाश्ता चवीला देखील अगदी छान लागतो. आता यामध्ये 2 उकडलेले बटाटे किसून घालावेत. तर इथे मी बटाटे अगोदरच उकडून त्याची साल काढून घेतलेली आहे. तर किसणीवर अशा प्रकारे हे बटाटे यामध्ये किसून घालायचे आहेत. याबरोबरच यामध्ये 2 चमचे रवा देखील घालायचा. आता हे सर्व साहित्य एका चमच्याने व्यवस्थित असे मिक्स करून घ्यावे. पहा अशा प्रकारे. आता यामध्ये थोडे थोडे पाणी ओतत याचे घट्टसर असे बॅटर बनवून घ्यायचे आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता इथे मी थोडे थोडे पाणी ओतत याचे थोडेसे सैलसर असे मिश्रण बनवून घेत आहे. खूप पातळसर किंवा अगदीच घट्ट बनवायचे नाही. तर पहा अशा प्रकारे इथे व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता. पहा अशा प्रकारे इथे आपल्याला हे मिश्रण चांगले बनवून घ्यायचे आहे. आता यामध्ये आपण रवा घातलेला आहे, तर तो रवा भिजण्यासाठी साधारण 5 मिनिटे तरी लागतात. तोपर्यंत हे मिश्रण बाजूला ठेवून देऊया. तर इथे मी 1 वाटी भिजवलेली moong dal घेतली आहे. तर 1 तासभर ही moong dal पाण्यामध्ये भिजत ठेवली होती आणि पहा अशा प्रकारे ही moong dal छान अशी भिजलेली आहे. तर मिक्सरच्या भांड्यात ही moong dal घालावी आणि अशा प्रकारे याची स्मूथ अशी पेस्ट बनवून घ्यावी. पहा अगदी छान अशी ही moong dal वाटली गेलेली आहे. तर आपण अगोदर जे मिश्रण बनवले होते त्यावरील झाकण काढूया. आता हे मिश्रण देखील छान असे भिजलेले आहे. तर यामध्ये ही मिक्सरमधून बारीक वाटून घेतलेली मुगडाळीची पेस्ट घालावी. आता ही मुगडाळीची पेस्ट या मिश्रणामध्ये घातली की चमच्याने व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे आहे. मुगडाळीची पेस्ट या मिश्रणामध्ये चांगली एकजीव होईल अशा प्रकारे चांगले मिक्स करून घ्यायचे आहे. पहा अशा प्रकारे आपल्याला हे मिश्रण बनवून घ्यायचे आहे. तर हा नाश्ता बनवण्यासाठी आपण सोडा किंवा इनो अजिबात वापरणार नाहीत. तर गॅसवर एक पॅन ठेवला आहे आणि त्यामध्ये मी चमचाभर तूप सोडून ते पॅनला व्यवस्थित लावून घेतले आहे. आता पॅन चांगला गरम झालेला आहे आणि यामध्ये हे तयार केलेले मिश्रण पळीने अशा प्रकारे घालावे आणि पळीनेच हे मिश्रण पॅनमध्ये अशा प्रकारे गोलाकार पसरवून घ्यावे. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता. तर थोडेसे जाडसरच हा पराठा ठेवलेला आहे. पहा, अशा प्रकारे हे मिश्रण पॅनमध्ये सोडून घेतलेले आहे. तर आता मध्यम आचेवरच हा पराठा आपल्याला चांगला भाजून घ्यायचा आहे. तर साधारण 1 मिनिटानंतर हा पराठा खालच्या बाजूने छान असा भाजला जातो आणि वरच्या बाजूने हा पराठा छान असा सुकला आणि कडेने याच्या कडा सुटू लागल्या की तो पलटून घ्यावा. पहा, अशा प्रकारे. आता हा पराठा दोन्ही बाजूंनी मध्यम आचेवरच आपल्याला चांगला आलटून पलटून भाजून घ्यायचा आहे. तर इथे मी कलत्याने हा पराठा आलटून पलटून दोन्ही बाजूंनी मध्यम आचेवर चांगला भाजून घेत आहे. साधारण 2 ते 3 मिनिटानंतर हा पराठा छान असा भाजला जातो. पहा, अशा प्रकारे या पराठ्याला छान असा सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घ्यायचे आहे. पहा, रंग देखील अगदी सुरेख आलेला आहे आणि हा पराठा छान असा भाजला गेलेला आहे. हे पराठे सॉससोबत, दह्यासोबत किंवा एखाद्या चटणीसोबत देखील खायला छान लागतात किंवा तुम्ही हे पराठे नुसतेच जरी खाल्ले तरी देखील ते अतिशय टेस्टी लागतात. हे पराठे सकाळच्या नाश्त्यासाठी किंवा मुलांच्या टिफिनसाठी देखील देण्यासाठी अगदी परफेक्ट अशी रेसिपी आहे. तुम्हाला जर आजची रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.